पेण तालुक्यातील बाळगंगा प्रकल्प ह्या प्रकल्पाला 17 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाहीये. अनेक आंदोलनं झाली आहेत, अनेक उपोषणं सुद्धा झाली आहेत, परंतु प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालेला नाहीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली होती की 2024च्या इलेक्शनमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर बाळगंगा धरणाचे प्रश्न तातडीनं सोडवले जातील, परंतु बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लागले नाहीयेत. आता बाळगंगा धरणाचे जे प्रश्न मार्गी लागण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन उभं केलंय, या आंदोलनामध्ये संदिप पाटील यांचं जलसत्याग्रह आंदोलन बाळगंगा नदीमध्ये उतरून ते करणार आहेत. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्याबरोबर ह्या बाळगंगामध्ये उतरणार आहेत. जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन उग्र पद्धतीनं होऊ शकतं. प्रशासनानं ह्याची दखल घेऊन प्रकल्पग्रस्तांना योग्य तो न्याय मिळावा अशी शेतकऱ्यांची आणि प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे.
या बालगंगा धरणाला 17 वर्ष, बालगंगा हा जो प्रकल्प आहे त्याला 17 वर्ष झालेले आहेत, परंतु अद्याप या धरणामध्ये जे प्रकल्पग्रस्त आहेत, जे शेतकरी आहेत, जे भूमिपुत्र आहेत, त्यांना अद्याप इथे न्याय मिळालेला नाही. आता आजच आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ज्या जमिनी आहेत त्यांना करोडो रुपयाचा भाव भेटलेला आहे, परंतु बाजूला असणाऱ्या बालगंगा धरणातले प्रकल्पग्रस्तांना अतिशय म्हणजे 8 लाख रुपये, 10 लाख रुपये, 12 लाख रुपये असा एकरी भाव भेटलेला आहे आणि हा शेतकऱ्यांवर झालेला खूप मोठा अन्याय आहे. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने वसई विरार कॉरिडॉर असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, जे हायवे असतील, त्यांना ज्या पद्धतीने आपण करोड रुपयाचे भाव दिलेत त्याच पद्धतीने दर येथील शेतकऱ्यांना द्यावेत अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने पुनर्वसन जो आराखडा सरकारने केलेला आहे त्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या चुका आहेत. 11 आणि 12ला जे संकलन केलं त्यामध्ये कुटुंब संख्या ही 3443 होती आणि सरकारने जे पत्र दिलेले त्यामध्ये त्यांनी फक्त 2474 कुटुंब पकडलेले आहेत. आमचं सरकारकडे मागणी आहे, पूर्वीची जे संकलन आहे 3443 आणि आता 18 वर्षावरील मुले असतील, त्यानंतर परित्यक्ता असतील, विधवा असतील, असे 1355 जे कुटुंब आहेत त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये ऍड करून या सर्वांचं पुनर्वसन सरकारने केलं पाहिजे, ही सरकारकडे आमची मागणी आहे. सरकारने याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही 13 ऑक्टोबर 2025 रोजी याच नदीच्या पात्रामध्ये उतरून जलसत्याग्रह आम्ही करणार आहोत. त्यामुळे सरकारने लक्षात घ्यावी की आता इथला शेतकरी, इथला भूमिपुत्र, इथला प्रकल्पग्रस्त, इथले सुज्ञ नागरिक या आंदोलनामध्ये मोठ्या तीव्रतेने उतरणार आहेत. त्यामुळे सरकारने या प्रश्नाकडे त्याच तीव्रतेने पाहायला असायला हवं. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की पेनमध्ये जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते त्यावेळीच त्यांनी सांगितलं की एकदा आचारसंहिता उठली की बालगंगेचे प्रश्न सोडवले जातील, परंतु एक वर्ष होऊन गेलेलं आहे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या प्रश्नांकडे ढुंकून सुद्धा बघितले नाही. या उलट सरकारच या प्रकल्पग्रस्तांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे. कारण हायकोर्टामध्ये शेतकरी जिंकलेले आहेत, परंतु सरकारच जर शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात जात असेल तर आमच्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की सरकार हा शेतकऱ्यांच्या आणि इथल्या भूमिपुत्रांच्या, इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या विरोधात आहे. आणि म्हणूनच सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सरकारने हे प्रश्न, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न लवकरात लवकर आणि त्वरित सोडावेत यासाठीच आम्ही हा बालगंगा जल सत्याग्रह आम्ही करत आहोत.